आज आपण चिपलाई क्रिकेट क्लबच्या वतीने आमदार चषक, आमदार चषक म्हणजे आमदार प्रशांतदादा ठाकूर यांच्यासाठी भरवलेला हा चषक अतिशय दरवर्षी म्हणजे मी ह्या कार्यक्रमाला तुमच्या हजर राहतो. वेगवेगळे नाविन्य असतं, ग्राउंडसुद्धा तुमची बघावं तर आता हे ग्राउंड गेल्या वर्षीचं नाही तर ह्या वर्षीचं वेगळं ग्राउंड आहे आणि ते पण तेवढ्याच तुम्ही चांगल्या प्रकारे नटवलं थटवलेलं आहे. खूप चांगल्या प्रकारे तुमची दरवर्षीप्रमाणे ही क्रिकेटची मॅचेस भरवल्या जातात. आणि विश्वजित, तुझ्या आणि तुझे सहकार्य यांचा खरोखर आभार मानायला पाहिजे, कारण आजकाल मैदानावर मुलं न खेळता ती मोबाईलवर जास्त क्रिकेट खेळताना बघतो आपण. तर तुमच्या ह्या क्रिकेट असोसिएशनने जे भरवलेले किंवा क्रिकेट क्लबने जे भरवलेले सामने आहेत त्यामुळे बरेचसे युवा पिढी हे याचा आनंद घेत आहेत. आणि निश्चित तुमचं खूप खूप अभिनंदन की असे कोणत्या ना कोणत्या कारणाने आपण सर्व प्रशांतदादा ठाकूर यांच्यावर प्रेम करणारे कार्यकर्ते आहोत. आणि आता आपण पाहिलं तर इथे मनसेचे सुद्धा पदाधिकारी इथे आलेले आहेत. म्हणजे तुमचं एक पक्ष म्हणून नव्हे तर सर्वांचा धरून मिळून मिसळून चालणारे आपण आहात. आणि विश्वजित, तुझे खरोखर अशाच प्रकारे तू नावलौकिक मिळवशील, कारण का तुझे संबंध सर्व पक्षाशी, कारण राजकारणापुरतं राजकारण असो आणि क्रिकेट असेल इतर वेळी असेल तर त्यावेळेस आपण सर्वांनी एकत्र राहावं हे तुझ्याकडून शिकण्यासारखं आहे. तुझं आणि तुझ्या या सर्व आयोजक मंडळाचा खूप खूप आभारी आहे मी. मला इथे बोलवत माझा सत्कार केलात आणि असेच आपण कार्यक्रम करत राहू अशी मी शुभेच्छा देतो. Thank you very much.